गोदावरीत सत्तेचाळीस हजार क्युसेक्सने पाणी सोडले तर नाथसागर तुडुंब. नाशिक जिल्ह्यात पुन्हा सुरू झालेला मुसळधार पाऊस, तेथील धरणातून होत असलेल्या विसर्ग आणि गोदावरी नदीला आलेल्या पुराचे पाणी झेपावल्यामुळे आधीच पंच्याण्णव टक्के भरलेल्या जायकवाडी नाथसागर धरणातून गुरुवारी तारीख एकवीस सकाळी आठ वाजल्यापासून विसर्ग सुरू करण्यात आला आहे. धरणाचे अठरा दरवाजे प्रत्येकी अडीच फुटांनी उचलून सत्तेचाळीस हजार एकशे साठ क्युसेक्सने पाणी गोदापात्रात सोडले जात आहे. त्यामुळे गोदाकाठच्या गावांना सतर्कतेच्या सूचना दिल्या गेल्या आहेत. यापूर्वी या धरणातून एकतीस जुलै रोजी विसर्ग करण्यात आला होता. नाशिक जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक सुरू असल्याने जायकवाडीतून विसर्ग करताना टप्प्याटप्प्याने बदल करावे लागले. नाशिक जिल्ह्यातील पावसामुळे यंदा जायकवाडी धरण जुलैमध्ये त्र्याण्णव टक्क्यापर्यंत भरले होते. वाढती आवक, साठा व पातळी वाढू लागल्यामुळे एकतीस जुलैला धरणाचे अठरा दरवाजे उघडून गोदावरी नदीपात्रात पाणी सोडावे लागले. त्यानंतर नाशिक जिल्ह्यात पाऊस पावसाने उघडीप दिली तरीही दोन दिवसापासून धरणातील साठा पंच्याण्णव टक्क्यापुढे होता. याच काळात नाशिक जिल्ह्यात पुन्हा पाऊस सुरू झाला. तेथील धरणातून मोठा विसर्ग केला जात असल्यामुळे गोदावरीला पुन्हा पूर आला आहे. हे पाणी जायकवाडीत येत असल्यामुळे जायकवाडीतूनही विसर्ग करावा लागत आहे. धरणाचे कार्यकारी अभियंता प्रशांत संत यांच्या मार्गदर्शनाखाली धरणाच्या पाणी पातळीवर विशेष लक्ष ठेवले जात असले आहे. पाणलोट क्षेत्रातून येणाऱ्या पाण्याची माहिती धरण नियंत्रण कक्षातून सातत्याने घेतली जात आहे. आमदार विलास भुमरे, उपविभागीय अधिकारी नीलम बापना, तहसीलदार ज्योती पवार यांनीही पाणी पातळीची माहिती घेतली असून सरकारी यंत्रणेला खबरदारी घेण्याच्या सूचना केल्या आहेत. गोदाकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आला आहे. तर पाणलोट क्षेत्रातून पाण्याची मोठी आवक होत असल्याने जायकवाडीची पाणी पातळी सातत्याने वाढत आहे. वारा सुटल्यामुळे तुडुंब भरलेल्या धरणात मोठमोठ्या लाटा उसळत असल्याचे चित्र आज पाहायला मिळाले. लाटामुळे उधळणारे पाणी धरणांच्या दरवाजावरून बाहेर पडत आहे. दरम्यान धरणाच्या रम्य परिसर पाहण्यासाठी आता पर्यटकांची वर्दळ कायम होत आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचसाठी मी महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.